नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला खानदेशाची पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे. तर हा गोड पदार्थ आहे, तर तुम्ही बघूनच ओळखलं असणार, हा आहे शिरा. पण हा तेल गुळाचा शिरा आहे, खूप पौष्टिक असतो, बनवायला सोपा असतो. तर चला मग बनवूया. तर कुठलीही एक वाटी किंवा कप मापाचा घ्यायचा आहे, त्याच वाटीने सगळं साहित्य मोजायचं आहे. तर एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपातीसाठी वापरतो. त्याच वाटीने आपण अर्धा ते पाऊण कप शेंगदाणा तेल, पाऊण कप गूळ घेतलेला आहे, थोडं जायफळ आणि वेलची घेतलेली आहे. 1.5 ते 1.75 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हा आपण गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे पाणी गुळाचं. दुसरीकडे कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण अर्धा ते पाऊण वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणा किंवा आपण तिळीचं तेल वापरू शकतो किंवा तुम्हाला तूप आवडत असेल तर तूपही वापरू शकता. यामध्ये लगेचच गव्हाचं पीठ टाकायचं आणि मिक्स करून मध्यम आचेवर हे कंटिन्यू मस्त हलका सोनेरी रंगावर परतायचं आहे, कच्चं राहता कामा नाही. तर हा शिरा खूप खायला पौष्टिक असतो, तर आपण कधीही बनवू शकतो. प्रसादाला मी बनवत आहे आज तर विशेष. तर हा शिरा जो आहे बाळंतीण बाईला सुद्धा देतात, तो थोडा पातळ केला जातो. तर तुम्हाला पातळ करायचा असेल तर 2 ते 2.5 वाटी पाणी ठेवायचं. तर बघा इथे आपण हा खमंग मस्त भाजत आहोत, मस्त असा सुगंध आला पाहिजे पीठ भाजल्याचा. बघा मस्त कंटिन्यू मी हा परतून घेते, रंग हलका सोनेरी झालेला आहे. यामध्ये आता आवडीप्रमाणे काजू बदामचे मी तुकडे टाकत आहे. आधी टाकायचे नाही पण मला आवडतात म्हणून मी टाकते आणि छान लागतात मग यामधले ड्रायफ्रूट्स. मस्त तेही परतून घ्यायचे, म्हणजे काजू बदाम पण शेकले जातात, छान असे परतले जातात. इथे मस्त बघा रंग बदलत आहे, मी कंटिन्युअसली परतत आहे. गव्हाचं पीठ छान असं सोनेरी रंगावर भाजल्या गेलं पाहिजे. बघा हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवत आहे. मस्त आता खमंग वास येत आहे. दुसरीकडे आपलं गुळाचं पाणीही गरम झालेलं आहे. तर बघा रंग छान झालेला आहे. आता आपण गुळाचं पाणी यामध्ये टाकणार आहोत, तर ते आपण गाळून पण घेऊ शकतो. तर बघा मी इकडे थोडं थोडं करत पाणी टाकणार आहे, एकदम टाकायचं नाही, नाहीतर याच्यामध्ये गुठळ्या पडतात. एका हाताने मिक्स करायचं आणि दुसऱ्या हाताने पाणी थोडं थोडं टाकत जायचं आहे बघा, म्हणजे गुठळी पडत नाही. छान असा मस्त शिरा तयार होतो हा, रंगही छान येतो बघा. तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी पिठाला एक वाटी गूळ घेऊ शकतात किसलेला. मी इथे पाऊण वाटी घेतलेला आहे, तर मीडियम गोड आहे. तर हे असं थोडं थोडं करत मी पाणी संपूर्ण टाकून घेतलं. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हा शिरा लगेचच शिजतो आणि आधी कुठे तूप वगैरे राहायचं नाही, झटपट हा बनवायला सोपा पण जायचा आणि बाळंतीण बाईसाठी हा थोडा पातळ करायचा. तर बघा हा शिरा मस्त मिक्स करून घेतलेला आहे.
मस्तच. आता यामध्ये आपण जायफळ आणि वेलचीची पावडर टाकून घेणार आहोत. तर थोडंसं जायफळ आणि 4-5 वेलदोडे असं घेतलं होतं मी, त्याची पूड करून घेतली. किंवा तुम्ही यामध्ये सुंठ पावडर पण टाकू शकतात किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण यामध्ये छान लागतं जायफळ आणि वेलची पावडर. मस्त ती टाकून मिक्स करून घेतली बघा. आणि मस्त आपण झाकण ठेवायचं आणि एक 2-3 मिनटं मध्यम आचेवर शिजवायचं आहे. खूप शिजवायची गरज नाही आहे, कारण गव्हाचं पीठ लगेचच शिजतं. रवा असतो तो खूप फुलतो, तर हा जास्त फुलत नाही बघा. तुम्हाला अजून पातळ हवं असेल किंवा तेल अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकतात. तर हा आपला गरमागरम शिरा मस्त तयार झालेला आहे. पारंपरिक रेसिपी आहे खानदेशाची. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने हा शिरा बनवून बघा, खायला खूप छान लागतो, पौष्टिक आहे. आता मी इथे नैवेद्य देऊन देते बघा. आपण यावर तुळशीचं पान ठेवायचं, मस्त देवाला आपण पाणी फिरून नैवेद्य दाखवूया आणि मग खाणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीचा शिरा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्यामुळे धन्यवाद.